nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पंढरपूरवरून परतणाऱ्या एस टी बसचा सकाळी पहाटे दोन वाजता भीषण अपघात झालाय. एस टी बस डिव्हायडरला धडकून पलटली. अपघातात बस क्षतिग्रस्त झाली आहे. अपघात झाला त्यावेळी बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनातून परतणारे बावन्न वारकरी होते. एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न तीस क्रमांकाची खामगाव आगाराची बस पंढरपूरवरून येत होते. पहाटे दोन वाजेच्या सुमारास मेहकर फाटा ते चिखली दरम्यान असलेल्या महाबीज कार्यालयासमोर बस डिव्हायडरला धडकली. या धडकेनंतर बस रस्त्यात पलटली. अपघातात बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने अपघातात जीवितहानी झाली, मात्र दहा ते पंधरा वारकरी जखमी झालेत. त्यातील काहींना चिखली तर काहींना बुलढाणा रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातानंतर स्थानिकांनी मदतकार्य राबवले. चिखली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली आहे.
काय नाव आहे तुमचं आणि कसं अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्या सोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमच्या तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमी कमी पाहायला नाही पाहिजे का?
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
समजा काही माहिती म्हणजे तो म्हणते की काय काहीतरी आडवा आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.
काय नाव आहे तुमचं, गाव कुठलं आहे?
सु बाळापूर अकोल्याजवळचं.
नाव काय?
सुशीलाबाई इंगळे.
हम्म. कसा अपघात झाला काही समजलं का?
ते अ, समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी जी, अ, त्याचा डोळाच लागला, हे पक शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर.
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले. बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा ता- लागलं तेवढ्या पुरते दहा बारा जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण आप काही जणाला काही लागले नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून निघले ते लोक.
मग ते भ- भगवंताच्या कृपेवर पा- पांडुरंगात
पांडुरंगाची कृपा.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
मला काहीच नाही. बस.
शोभाताई खोटरे, राहणार जानोरी मेळ.
वर आहे आम्ही इकडे दोन नंबर.
इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी.
नाव सांगा तुमचं.
आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली, पण कशी झाली, काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली. असं पाच मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.